नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, आपल्या घरामध्ये ना असे लहान सहान किती सारे सामान ठेवलेले असतात आणि ते तसेच वेस्ट म्हणून इकडे तिकडे पडलेले असतात आणि आपण काय करतो मग त्यांना ना फेकून देतो. तर त्यापेक्षा त्याचा ना मस्त एक छानसा जुगाड आज मी करणार आहे आणि तोच आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. सोबतच एक रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर बघा, या कपांचं मी काय करणार आहे तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे जरी आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. तर बघा, हे जे कपा आहेत ना तर ते आपण फेकून देतो, पण त्यांना फेकण्यापेक्षा बघा मस्त छान ना असा जुगाड आपण त्यांच्यासाठी करू शकतो. तर या कपाला बघा मला ना होल करायचा आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये ना थोडंसं पाणी घेतलं आणि कपामध्ये सुद्धा थोडंसं पाणी आपल्याला जाऊ द्यायचं आहे. पण बघा, म्हणजे हा जो कप आहे ना तर तो पूर्णपणे त्यामध्ये ना बुडायला पाहिजे. मी आधी ज्या भांड्यामध्ये पाणी घेतलं होतं तर त्यामध्ये ना म्हणजे जो कप आहे तर तो पूर्णपणे काही बुडलेला नव्हता. तर याच्याने बघा कप ना फुटण्याची भीती असते आणि हा कप नवीनच होता पण तो सध्या वापरीत नव्हता. तर म्हणून मग म्हटलं की याला ना छान असं होल करून ना त्यामध्ये ना एका छोटासा प्लांट लावायचा. तर नंतर मग ना बादलीमध्ये पाणी घेतलं ज्यामध्ये कप जो आहे तो पूर्णपणे बुडालेला आहे आणि कपामध्ये बघा थोडंसं ना पाणी जाऊ द्यायचं आधी, म्हणजे त्यांनी एक दोन बुडबुडे काढले की पाणी कपामध्ये थोडंसं जातं आणि जो कप आहे तर तो पूर्णपणे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. एखाद टोकदार वस्तू घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने त्यावर ना म्हणजे थोडंसं असं ना त्याला म्हणजे असं वरून मारायचं, म्हणजे तो जो होल आहे तर तो अगदी आरामात होतो, पण हलक्या हाताने मारायचं, नाही तर बघा कपच पूर्ण फुटायचा. तर तुम्ही बघितले असाल की एकदम सोप्या पद्धतीने जे काचाचे कप असतात तर त्यांना ना आपण होल करू शकतो आणि अगदी इझिली ते होल होतात. सोबतच ना हे आठवीचे माठंसुद्धा माझ्याकडे होते, तर ते सुद्धा तसेच ठेवलेले होते, तर त्यांनासुद्धा मी होल करून घेतलं. जे मातीचे माठं असतात त्यामध्ये तर अगदी लवकरच होल होते, पण जे हे काचेचे कप असतात तर त्यामध्ये ना थोडासा प्रॉब्लेम जातो. तर त्यांना घेऊन मी आली आहे मागे बाल्कनीमध्ये आणि हे जे माझं ना रेड ॲग्लोनिमाचं लिपस्टिक ॲग्लोनिमासुद्धा म्हणतात याला, तर याचं झाड ना इतकं वाढलं आहे ते, त्याला बघा कुंडीसुद्धा छोटी पडते आहे. पण आता सध्या मोठ्या कुंडीमध्ये मी त्याला रिपोर्ट काही करणार नाही, कारण बघा मोठी कुंडी ना वजनी होते आणि मग इथे ना मागची जी बाल्कनी आहे तर ती स्वच्छ करायला त्रास जातो, मोठी कुंडी उचलावी लागते पुसायच्या वेळेला, तर त्यामुळे मग ना लहानच कुंडीमध्ये मी राहू दिलं त्याला. आणि त्याच्याचमध्ये बघा लहान सहानना खूप असे बेबी प्लांटसुद्धा निघालेले होते.
तर तेच मला ना सेपरेट करायचे होते. तर म्हटलं चला या हा जो लहानसा कप आहे तर त्यामध्ये हे लावून घ्यावे म्हणून. आणि सोबतच पुन्हा आणखी हे लहान सहान मातीचे जे माठं होते तर म्हटलं त्यामध्ये सुद्धा टाकून देते. म्हणजे बघा अशा प्रकारे जर आपण ही कटिंग जगवून ठेवली ना तर एकतर कधी कोणाला हवी असेल तर ती आपण देऊ शकतो, किंवा मग आपल्या घरीसुद्धा लहान सहान बघा कोपऱ्यांमध्ये ना हे अशी लहान सहान म्हणजे माठं म्हणा किंवा लहान सहान असे पॉट जर आपण ठेवले तर तो कोपरासुद्धा ना खूप छान दिसतो. आणि जास्तीत जास्त बघा अशा भांड्यांमध्ये ना हे झाडं लावण्याचा माझा उद्देश एकच असतो की कधी काळी जर कोणाला कटिंग हवी असेल तर ह्या लहान सहान भांड्यांमधली कटिंग आपण देऊ शकतो. कारण बघा कधी कधी ना दुसऱ्यांच्या हाताने ना झाडं नाही जगायला बघत, तर त्यामुळे मग हे जे जगलेले झाडं आहेत, ग्रो झालेले झाडं आहेत तर ते आपण ना दुसऱ्याला देऊ शकतो. आणि सोबतच बघा जे म्हणजे ॲग्लोनिमाचं जे झाड होतं तर त्याची कुंडीसुद्धा मला छोटी पडत आहे, तर त्यामुळे तसंही मला ते ना सेपरेट करायचंच होतं. तर म्हणून मग तिथले जे लहान सहान बेबी प्लांट होते तर ते मी काढले आणि एक माठामध्ये टाकलं आणि एक कपामध्ये टाकलं. त्यानंतर बघा ही जी कुंडी आहे तर ही लहान पडते, त्यामुळे ना इथे ना जे झाड आहे तर ते सुद्धा थोडंसं पिवळं पडायला लागलं आणि खूप असं इकडं तिकडे पसरलेलं ते, तरच तेच म्हणजे त्याला थोडंसं ना बांधून घेते, म्हणजे ते थोडंसं एका शेपमध्ये राहते आणि बाकी झाडांनासुद्धा मग थोडीशी मोकळी हवा भेटायला बरं पडतं. तर त्यामुळे मग त्याला थोडंसं बांधून घेतलं आणि त्यातले बेबी प्लांट्स काढून असे बघा लहान सहान कपांमध्ये मी लावले. आणि बघा या ज्या कपांमध्ये आपण झाडं लावतो ना तर इतके सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकत असाल माझ्या हातामध्ये हे लहान सहान कपं आहेत आणि यामध्ये बघा मी ना हे छान झाडं लावलेले. तर बघा मनी प्लांटचं आणि स्नेक प्लांटचं जे म्हणजे कप आहे जो, तर त्यामध्ये मी होल काही केलेला नव्हता, तर त्यांना पाणी ना थोडंसं हिशोबानेच टाकावं लागतं. म्हणजे जेव्हा आपण झाडांना स्प्रे करतो तर त्याच वेळेला मी पाणी टाकते, नाहीतर असं डायरेक्ट पाणी मी त्या झाडांना टाकत नाही, कारण तिथे होल काही केलेलं नाही आहे मी, तर त्यामुळे ना म्हणजे झाड ना खराब होण्याची भीती असते त्यामुळे. तर बघा सगळ्या झाडांची ना स्वच्छता करता करता ही एक खाली कुंडी मला दिसली. तर जो माठामध्ये झाड मी लावलेला होता तर तो या कुंडीमध्ये टाकला, कारण माठ कितीही म्हटलं तरी अगदी लहानसा आहे आणि ही कुंडी जी आहे तर या झाडासाठी ना सफिशियंट आहे, कारण या झाडाला ना थोडासा जो पॉट आहे तर तो मोठाच हवा असतो. जो ॲग्लोनिमाचा झाड आहे तर त्याला पॉट थोडासा मोठाच हवा असतो. तर मग मी त्याला ना या माठामधून काढून या कुंडीमध्ये टाकलं. सोबतच इथे दाराच्या समोर जे मनी प्लांट माझ्या इथे ठेवलेलं आहे तर ते सुद्धा ना खूप असं ना वाढायला म्हणजे वाढलेलं, तर त्यालासुद्धा कट करून घेते. म्हणजे याच्याने बघा आपलं जे झाड आहे तर ते ना एका व्यवस्थित शेपमध्ये राहतं आणि दार चालू करताना बंद करताना सुद्धा म्हणजे त्याचे जे ब्रांचेस आहेत तर ते ना दबल्या जात नाही. तुम्ही बघू शकत असाल अगदी दाराच्या समोरच हे झाड आहे.
तर त्यामुळे त्यालासुद्धा कट करून घेतलं. काही झाडांवरचे ना पानं सुकलेले होते, काही पिवळे पडलेले होते, तर त्यांनासुद्धा काढून घेतलं. कारण बघा पिवळे पडलेले सुकलेले पानं जर आपल्या झाडांवर असतील तर झाड अजिबात फ्रेश दिसत नाही. तर त्यामुळे आपलं गार्डन व्यवस्थित नीटनेटकं हवं असेल, झाडं फ्रेश हवे असतील तर झाडांवरचे ना पिकलेले सुकलेले पानं सगळे काढून घ्यायचे. 2-3 ताईंना माझ्या गार्डनमधील सगळे झाडं बघायचे होते, तर त्यामुळे बघा एक गार्डनचा छोटासा हा व्ह्यू मी तुम्हाला दाखवत आहे की अशा प्रकारे माझ्या गार्डनमध्ये मी झाडं ठेवलेले आहेत. काही झाडं खाली ठेवलेले आहेत आणि काही झाडं रेलिंगवर ठेवलेले आहेत. सोबतच काही झाडं खिडकीवर ठेवलेले आणि काही झाडं वर खिडकीवर हँग केलेले आहेत. कारण माझ्या इथे बाल्कनीमध्ये जागा काही तेवढी नाही आणि झाडं खूप सारे आहेत, तर त्यामुळे कशा तरी पद्धतीने मला तिथे ते ॲडजस्ट करून ठेवावे लागतात. तर म्हणून मग अशा प्रकारे बघा इथे खिडकीवर सुद्धा बरेचसे झाडं मी हँग केलेले आणि खाली जे झाडं ठेवलेले आहेत खिडकीवर तर त्यांना ना एका दोरीने थोडंसं त्यांना ना सिक्युअर करावं लागतं. कारण जेव्हा हवा येते ना तर त्यावेळेला बघा ते झाडं खाली पडतात आणि झाडंही तुटतात आणि ते जे पॉट आहे तर ते सुद्धा खराब होतात. मनी प्लांटच्या झाडांची मी कटिंग केलेली, तर बघा इतके सारे जे मनी प्लांटचे म्हणजे ब्रांचेस आहेत तर ते निघालेले तिथून. तर चला गार्डनचं काम माझं आटोपलं आणि त्यानंतर एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा कांद्याची जी पात असते, कांद्याचा जो पाला असतो तर तो ना छान असा बारीक बारीक कट करून घेतला, त्याला धुवून घेतलं आणि त्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ टाकलं, 1 वाटी बेसन टाकलेलं, तिखट टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकलं, थोडीशी तीळ टाकली आणि 2-3 चमच्यांच्या जवळपास दही घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून ना यांना ना मिक्स करून घेतलं आणि एक अगदी सॉफ्टसा असा ना गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा हे जे पीठ मी भिजवलेलं होतं तर अशा प्रकारे ना त्यांचे गोळे करून चाळणीवर ठेवायचे आहेत आपल्याला आणि यांना ना म्हणजे स्टीम करून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. अगदी 15-20 मिनटामध्ये हे जे पीठ आहे तर ते अगदी व्यवस्थितपणे शिजून जातं. तर ते शिजायला ठेवलेलं आणि बघा जो झाड मी आता लावला तर तो इथे किचनमध्ये कोपऱ्यामध्ये मी ठेवलेला. तर बघा 15-20 मिनटामध्ये ना हे छान असे शिजलेले, त्यांना थंड होऊ दिलं आणि त्यांना फोडणी करण्यासाठी बघा जे कांदे असतात, पाल्यासोबत जे कांदे असतात तर तेच मी बारीक बारीक कट केले होते. तर तेच राई, जिरं आणि कांद्याने फोडणी करून घेतली. मीठ टाकलं आहे, हळद टाकली, थोडंसं म्हणजे थोडीशी धनेपूड टाकलेली आहे, टमाटर टाकले, सगळं परतून घेतलं आणि हे जे म्हणजे पिठाचे जे गोळे मी वाफवलेले होते तर त्यांना बघा अशा प्रकारे ना बारीक करून घेतलं आणि सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि बघा एक ना खूप छान असा नाश्त्याचा हा प्रकार बनवून तयार होतो. तर फोडणी करून त्याला बघा अशा प्रकारे ना सगळं परतून घ्यायचं, छान असा हिरवा सांबार टाकला आणि आपला एक नाश्त्याचा प्रकार बनवून तयार झाला.
तर चला, व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. कुठे जरी आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.